सोलापूरच्या तंत्रज्ञान आणि शिक्षण क्षेत्रामध्ये ऐतिहासिक पाऊल टाकत सर्वार्थने सोलापूरमध्ये दुसऱ्या IT कंपनीची सर्वार्थ सोलापूरची अधिकृत स्थापना केली आहे. त्याचबरोबर संस्थेच्या प्रमुख शैक्षणिक उपक्रमाची वोल्फगांग प्लाट्झ सर्कल ऑफ एक्सलन्स याची घोषणाही करण्यात आली. हा भव्य उद्घाटन सोहळा सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला, ज्यामध्ये महाराष्ट्रातील मान्यवर पाहुणे व विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे खास आकर्षण म्हणजे वोल्फगांग प्लाटज यांची सोलापूरमधील ही पहिलीच भेट, जे एक जागतिक तंत्रज्ञान क्षेत्रातील नेतृत्व व्यक्तिमत्व, सर्वार्थाचे बोर्ड सदस्य आहेत. त्यांनी विद्यार्थ्यांसोबत प्रेरणादायी सत्रही घेतले, ज्यामध्ये करिअर मार्गदर्शन, नेतृत्व कौशल्य सखोल चर्चा झाली. यामुळे उपस्थित सोलापूरच्या वाढत्या IT क्षमतेकडे आंतरराष्ट्रीय लक्ष वेधून घेतले आहे. या कार्यक्रमात सुपर 30 विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. हे विद्यार्थी अत्यंत प्रतिभावान असून सर्वार्थच्या माध्यमातून स्थानिक पातळीवर तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये घडवले जाणार आहेत. सोलापूर शहरात IT क्षेत्रात करिअर घडवण्याचे स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी सर्वार्थाच्या मध्ये आहे आणि आता प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे, अशी माहिती यावेळी वैभव पाटील, कपिल शर्मा यांनी दिली.
Hello, my name is Wolfgang Platz. I'm the founder of an IT company named Tricentis, a very successful company which made it to be the global leader in software test automation. Today it's valued at 30,000 crore rupees, if I got the calculation right. I'm very excited to be here today in Solapur to have the privilege to open up formally the WP Center of Excellence, Wolfgang Platz Center of Excellence, which is a initiative, an education initiative that we have come up with in order to facilitate excellence within students in the region of Solapur. Particularly excited by the warm welcome that I've received in Solapur. I'm particularly excited to where this is going to lead us, because we do believe that in a tier 2 city like Solapur, we need to provide an education offering that allows the young, promising students of today to remain in their city, to remain there not only for education, but going forward also for world-class jobs in the IT industry. Thank you.
नमस्कार सोलापूरकर, माझं नाव सुमित कुडल. मी सर्वात सोलापूरचा CEO आहे.
जसं तुम्ही वोल्फगँग सरांकडनं ऐकलं की आपण सोलापूरमध्ये दुसरी IT company आणतो सर्वार्थच्या माध्यमातून, जी की WPCOE आहे, खुद्द त्यांच्या नावाने आहे. वोल्फगँग प्लॅट सर्कल ऑफ एक्सलन्स असं त्या कंपनीचं नाव आहे. जिथे आपण आफ्टर 12th, after diploma आणि आफ्टर इंजिनिअरिंगच्या स्टुडंटना आपण ट्रेनिंग देणार आहे आणि त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून आपण असं एक यूथ एम्प्लॉयमेंट जे म्हणतो सोलापूरकरांसाठी, जिथे IT hub आपण फ्युचरसाठी आपण एक्सपेक्ट करतो आहे, तर त्याच विजननी आम्ही ही कंपनी स्टार्ट करतो आहे नेक्स्ट मंथच्या फर्स्ट डेपासून. तिथं यूथ ट्रेनिंग घेतील आणि त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून त्यांना प्रोजेक्ट्सवर डिरेक्टली डिप्लॉय केलं जाईल आणि तिथून 100% त्यांना जॉबची हमी भेटेल. लोकांना आणि सोलापूरच्या आसपास जेवढे काही दुसरे गाव आहेत, त्यांना मी एकच रिक्वेस्ट करतो, आपली कंपनी अशी फर्स्ट डेपासून, नेक्स्ट नेक्स्ट मंथच्या फर्स्ट डेपासून चालू होणार आहे. तर ॲडमिशन्स आर स्टील ओपन आणि लिमिटेड सीट्स आहेत. तर प्लीज तुम्ही wpcoe.sarvarth.comला व्हिजिट करा आणि तिथे सगळी माहिती घ्या. आणि जर अजून एक्स्ट्रा जर माहिती हवी असेल, तर आपली फर्स्ट IT company आणि त्याच्या खालीच आपण दुसरी IT company WPCOE चालू करतो. तुम्ही आमच्या ऑफिसला येऊन व्हिजिट करू शकता. आपलं ऑफिस आहे आसरा डीमार्टच्या साईडला, CBC building आहे, कोरल बिझनेस सेंटर, त्या ह्याच्यामध्ये आपलं ऑफिस फिफ्थ फ्लोअरला आहे. तुम्ही तुमच्या पॅरेंट्सना घेऊन येऊ शकता आणि एन्क्वायरी करू शकता. आणि ॲडमिशन्स, जसं मी म्हणलो की खूप लिमिटेड आहेत, तर तुम्ही लवकरात लवकर रजिस्टर करून ॲडमिशन घ्या. धन्यवाद.
सभी लोगों को मेरा नमस्कार. मेरा नाम वैभव पाटिल है. मैं सर्वार्थ कंपनी का फाउंडर और चेयरमैन हूँ और बहुत खुशी हो रही है कि जो 10 सालों से मैं जिस गुरु के साथ, हमारे वुल्फगैंग सर, उनके साथ मैं काम कर रहा था ट्राइसेंटिस में, जहाँ पे मैं कंट्री हेड था और वहाँ पर ट्राइसेंटिस में हमने एक से लगाकर 160 एम्प्लॉय तक का पूरा हमने एक जर्नी किया, एक प्रवास किया. और वुल्फगैंग हमेशा हर साल आ कर के यूज़र कॉन्फ्रेंसेस कर किए हमने और बहुत सक्सेसफुल काम किया. अब हमने सर्वार्थ कंपनी सेटअप की है, जिसके दो सेंटर हमने खोले हैं टीयर 2 सिटीज़ में, एक जबलपुर में और एक सोलापुर में. वुल्फगैंग पिछले 4 दिनों से, मंगलवार और बुधवार को वो जबलपुर में थे और गुरुवार और शुक्रवार को आज यहाँ पर सोलापुर में आए हैं. और वो खुद पुणे में नहीं आ रहे, बेंगलोर में नहीं आ रहे, हैदराबाद में नहीं आ रहे, दिल्ली में नहीं आ रहे, पर वो आ रहे हैं जबलपुर में और सोलापुर में. ये जो भारत का जो नेक्स्ट लेवल का इवोल्यूशन है, जो टीयर 2 और टीयर 3 सिटीज़ से आने वाला है, उसमें हमारे साथ वुल्फगैंग जैसे गुरु अगर साथ में हैं और अगर हमें local media, local administration, government, सारे एजुकेशनल इंस्टीट्यूट, सबसे ज़्यादा हमारे स्टूडेंट्स, अगर उनका साथ मिल गया, तो हम सच में 2047 में, 2047 में एक विकसित देश बन जाएंगे. और सर्वार्थ अगर उसमें एक छोटा सा एक चिड़िया के समान एक काम अगर कर सके, तो बहुत ही अच्छा होगा और वही कोशिश हम सबकी है. तो मैं सभी को बहुत धन्यवाद देना चाहूँगा, हमारे मीडिया के दोस्तों को, कि वो ये सारी खबरें सब तक पहुँचा रहे हैं. और उन सबको कहना चाहूँगा कि प्लीज़ आप wpcoe.sarvarth.com में आइए, वेबसाइट में पूरा डिटेल चेक करिए और इस पूरे IT revolution में या जो IT की क्रांति है, उसमें अपना सहभाग दीजिए. धन्यवाद.
या प्रसंगी सुमित कुडाळ, राकेश रामपुरे, अनिकेत चनशेट्टी, शंकर नवले यांच्यासह असंख्य मान्यवर यावेळी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.